बातमी आहे छत्तीसव्या पुणे फेस्टिवलच्या उद्घाटन समारंभाची. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते छत्तीसव्या पुणे फेस्टिवलचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी अजित पवार यांनी पुणे फेस्टिवलला पूर्वीप्रमाणे वैभवाचे दिवस आणण्यासाठी प्रयत्न करावेत अशा भावना व्यक्त केल्या. सुमधुर सनईवादन, सेतू कथ्थक व भरतनाट्यमचा मिलाफ असणाऱ्या नव्या स्वरूपातील नृत्याविष्कारातून गणेश वंदना, महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठांवर आधारित संबळवादन, गुजराती लोकनृत्य डाकला या गुजराती संगीतावर आधारित गरबा नृत्य, राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवणारे ईशान्य भारतातील बांबू नृत्य, the glory of सरहद, आंतरराष्ट्रीय सलोख्याचा संदेश देणारा वसुधैव कुटुंबकम नृत्याविष्कार, महाराष्ट्राची परंपरा असणाऱ्या लावणीच्या रिदम ऑफ लावणी, श्री गणेश आरती अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने छत्तीसव्या पुणे फेस्टिवलचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पुणे फेस्टिवल हा सर्वांचा कार्यक्रम असून त्याचे आकर्षण वाढले पाहिजे. फेस्टिवलला पूर्वीप्रमाणे वैभवाचे दिवस आणण्यासोबत पुण्याची सांस्कृतिक चळवळ अशीच बहरत राहण्यासाठी सर्वांनी मिळून काम करावे, याकरिता शासन पाठीशी खंबीरपणे उभे राहील असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळी केले. गणेश कला क्रीडा रंगमंच येथे भारत सरकारचा पर्यटन विभाग, राज्याचे पर्यटन संचालनालय, पुणे फेस्टिवल कमिटी आणि पुणेकर नागरिक संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाला खासदार प्राध्यापक मेधा कुलकर्णी, सुनेत्रा पवार, आमदार सतेज पाटील, रवींद्र धंगेकर, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पर्यटन उपसंचालिका शमा पवार, पुणे फेस्टिवलचे अध्यक्ष सुरेश कलमाडी, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, मुख्य समन्वयक अभय छाजेड, उल्हास पवार, रमेश बागवे, डॉक्टर सतीश देसाई आदी उपस्थित होते.